दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विंचूर हादरलं. मारवाडी पेठेत प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आज विंचूरमध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आलाय. काल विंचूर शहरातील मारवाडी पेठेत भर गर्दीत झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या घटनेने संपूर्ण विंचूर हादरला आहे. 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी साधारण 6:30 वाजेच्या सुमारास व्यापारी पवन कुमार जाजू यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या धक्कादायक घटनेनंतर विंचूरमध्ये एकच खळबळ उडाली. या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण विंचूर शहरात अत्यावश्यक सेवा वगळता कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सकाळपासूनच सर्व दुकाने, बाजारपेठा आणि व्यावसायिक आस्थापना बंद राहिल्यात. सोमवारी सकाळी 10:30 वाजता ग्रामस्थ आणि व्यापारी असोसिएशनच्या वतीने लासलगाव police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक भास्करराव शिंदे यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले.
रोजी जो प्रकार झाला त्या अनुषंगाने लासलगाव police स्टेशन येथे लासलगाव police ठाणे गुरु नंबर 225/2025 अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता 109 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पक्षीय मान्यवर, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार हे मोठ्या संख्येने तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. निवेदनाद्वारे नागरिकांनी या प्रकरणातील आरोपींवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी पोलिसांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी अशी अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास लासलगाव पोलिसांच्या पथकाद्वारे सुरू असून पोलिसांनी आरोपींचा शोध तीव्र केल्याची माहिती दिली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.